बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतून. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक राजेश पाटील यांनी नागरिकांसाठी घेतलेले विविध उपक्रम, योजनांबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात. महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीत दिवंगत महापौर मधुकरराव पवळे सभागृहात तृतीयपंथीयांसाठी पेन्शन योजना लागू केली. तसेच नागरवस्ती विभागाचे नाव बदलून समाज विकास विभाग नाव केले. त्या योजनांची माहिती अजय चारठाणकर यांनी दिली. तर स्वच्छतागृह अभियानात नागरी सहभाग वाढवण्यासाठी कर सवलती देणार असल्याचे नाविन्यपूर्ण योजना सुरू केलेली देशातील पहिली पालिका असल्याचे आयुक्तांनी सांगितले. याबाबतची माहिती आयुक्त राजेश पाटील आणि सहाय्यक आयुक्त निलेश देशमुख यांनी दिली. तर अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे, जितेंद्र वाहाक, उपायुक्त अजय चारठाणकर, सहाय्यक आयुक्त निलेश देशमुख, राजकिरण घोडके आणि जनसंपर्क अधिकारी किरण गायकवाड उपस्थित होते. यावेळी विविध उपक्रमांबाबत आयुक्त पाटील आणि इतर अधिकाऱ्यांनी सविस्तर माहिती दिली.
आज आपण एका ट्रान्सजेंडर व्यक्तीला पालिकेच्या स्थायी आस्थापनेवर त्यांना त्यांची नियुक्ती केलेली आहे आणि that person will be the first person, in fact, who will be part of the corporation. तर ती एक बाब झाली. दुसरी गोष्ट, ट्रान्सजेंडर कम्युनिटीसाठी आपण बेसिकली आपण बघतो, आपल्याला त्यांची ओळख रस्त्यावर पैसे मागणे अशीच असते मोर ऑर लेस. तर त्यांच्यापैकी जे वयाने जास्त असतात, तर त्या लोकांचं पुढे आयुष्यात काय होतं काय नाही आपल्याला काही माहीत नसतं. तर 50 वर्षाच्या पुढे जे ट्रान्सजेंडर आहेत, तर त्यांच्यासाठी आपण एक पेन्शन योजना आपण सुरू करतोय. प्रति महिन्याला 3000 रुपये त्यांना पेन्शन देण्याचं नियोजन पालिकेने केलेलं आहे. नंबर खूप मोठा नाही आहे, पण यामुळे त्या कम्युनिटीमध्ये एक सामाजिक सुरक्षेची भावना जागृत करणं आणि समाजाचा एक दायित्व म्हणून त्याचं एक स्थान निश्चित राहील म्हणून आम्ही तो निर्णय घेतलेला आहे. बंदीचं इन्फोर्समेंट असो, त्या स्क्वॉडमध्ये काही लोकांना आपण घेणार आहोत. त्यांचं व्यवस्थित ट्रेनिंग देऊन त्यांना आपण या स्क्वॉडमध्ये घेणार आहोत. या सर्व उपक्रमांमधून निश्चितपणे हा जो घटक आहे समाजाचा, त्यांना रोजगार, त्याबरोबरच त्यांचं जे समाजामध्ये ज्याला आपण मेन स्ट्रीमिंग म्हणू शकू, अशा अंगाने त्यांच्याकडे बघण्याची समाजाची जी दृष्टी आहे ती काही प्रमाणामध्ये बदलण्यासाठी निश्चित त्याचा फायदा होईल असं आम्हाला वाटतं. त्यानंतर त्यांच्यासाठी एक्सक्लुझिव्ह टॉयलेट करण्याचं पण नियोजन आहे. त्यासाठी कार्यवाही सुरू आहे. सो that जिथे त्यांचा वावर जास्त असतो अशा एरियामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये या दृष्टीने पालिका नियोजन करत आहे. तर this was regarding the transgender community. Property tax आपण कलेक्ट करतो, त्यामध्ये एक भरीव सूट आपण देण्याचं त्याचं नियोजन केलेलं आहे. यामध्ये ज्या सोसायट्या झिरो वेस्ट सोसायट्या होतील तर त्यांच्यासाठी आधी आपण जो काही स्वच्छता कर होता त्याचा 50% सूट आपण दिलेली होती. पण आता टोटल जो त्यांचा प्रॉपर्टी टॅक्स असेल त्या प्रॉपर्टी टॅक्सच्या 10%पर्यंत सूट आपण त्याच्यामध्ये देऊ केलेली आहे. आणि याचे वेगवेगळे टप्पे आहेत, तर ते मी आमचे ऑफिसर जे आहेत निलेश देशमुख साहेब त्यांना सांगेल की ते एक्सप्लेन करतील. यामध्ये पुढे जाऊन ग्रीन स्कूलचा कन्सेप्ट प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचवण्यासाठी शाळांना पण आपण प्रॉपर्टी टॅक्समध्ये 10%पर्यंत, 10%पर्यंत सवलत देण्याचा आपण प्रपोज करत आहोत. आणि याचेही टप्पे आहेत, म्हणजे शाळेने काय केल्यावर त्यांना किती टक्के सूट मिळेल. याचा उद्देश एवढाच आहे की प्रत्येक शाळा PCMC मधली ही झिरो वेस्ट शाळा झाली पाहिजे. आणि हे होत असताना जे लहान मुलं आपल्या शाळांमध्ये शिकत आहेत, मग ती खाजगी शाळा असेल किंवा पालिकेची शाळा असेल, त्यांना स्वच्छतेचे हे संस्कार त्यांना अगदी लहानपणापासून शाळेपासून मिळाले पाहिजे.
जे काही अर्थसहाय्य करायचो त्यामध्ये यापूर्वी फक्त मेडिकल आणि इंजिनिअरिंग या दोनच क्षेत्रांचा उल्लेख होता. आम्ही त्याच्यामध्ये आता आणखी नवीन क्षेत्रांची वाढ केलेली आहे. तर त्याच्यामध्ये बी आर्च आहे, म्हणजे आर्किटेक्चर आहे, नंतर फिजिओथेरपी आहे, फार्मसी आहे, त्याच्यानंतर वेटरनरी सायन्सेसचा पण त्याच्यामध्ये समावेश केला आहे, जेणेकरून मुलींना या नवीन नवीन कोर्सेसकडे जाण्यासाठी महानगरपालिकेची त्याच्यामध्ये मदत होऊ शकेल. त्याच्यानंतर याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये काही आणखीन ज्या योजना होत्या, उदाहरणार्थ आमच्याकडची एक योजना आहे ज्याच्यामध्ये आम्ही मुलींसाठी क्रीडा विभागाच्या मार्फत योगासन आणि जो कुंफू कराटेची योजना आम्ही राबवत होतो. 2 वर्षापासून कोविडमुळे आम्हाला ती राबवता येत नव्हती, परंतु त्याचाही पॅटर्न बदलण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये महानगरपालिकेमार्फत योगा प्रशिक्षक किंवा नेमून मोठ्या प्रमाणावरती मुलींना प्रशिक्षण देण्याचा याच्यामध्ये आम्ही प्रस्तावित केलेला आहे. त्याच्यानंतर 10वी 12वीच्या सरांनी उल्लेख केला की जी SSC बोर्डाची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी ही योजना राहील आणि तसेच RTE खाली ज्या मुलांचे प्रवेश चांगल्या इतर शाळांमध्ये होतात, खाजगी मान्यताप्राप्त शाळांमध्ये होतात, परंतु 25% RTE त्यांचे प्रवेश करण्याचं जे बंधन आहे त्या मुलांसाठी पण ती योजना लागू राहील. थोडक्यात म्हणजे ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत ही बक्षीस योजना लागू करण्याचं धोरण आम्ही यावर्षीपासून स्वीकारलेलं आहे. आणखीन एक छोटीशी गोष्ट आमच्या महिला बाल कल्याण योजनेमधली एक होती. आपल्याला कल्पना आहे की YCMमध्ये ज्या महिला आपल्या किंवा इतर माझ्यामध्ये डिलिव्हरीसाठी येतात त्यांच्यासाठी बाळंतपुडा देण्याची योजना अनेक वर्षांपासून आपण राबवतो आहोत. तर त्यामध्ये एक गोष्ट अशी लक्षात आलेली होती की ज्या महिला पंचक्रोशीतल्या भागातून येतात, ज्या PCMCच्या रहिवासी नाही आहेत, त्यांना ते दिलं जात नव्हतं. त्यामुळे एका बेडवरती PCMCमधली महिला आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बेडवरती जर दुसरी महिला असेल तर ते थोडंसं अमानवीय किंवा संवेदनशीलपणा त्याच्यामध्ये कुठेतरी आम्ही गमावून बसलो होतो. त्यामुळे ते एक सरसकट देण्याचा निर्णय. कल्याणकारी योजना आहेत, त्याचबरोबर दिव्यांग कल्याणकारी योजना आहेत आणि इतर कल्याणकारी असे चार प्रमुख घटक आहेत. परंतु या चार घटकांपैकी एकाही घटकांमध्ये सरांनी जे उल्लेख केला तर तृतीयपंथी समाजाचा समावेश त्याच्यामध्ये आतापर्यंत करण्यात आलेला नव्हता. मागच्या वर्षीच्या अंदाजपत्रकामध्ये 25 लाख रुपये तरतूद फार आर्थिक वर्षाच्या शेवटी शेवटी करण्यात आलेली होती, परंतु त्याच्यामध्ये त्याची काही अंमलबजावणी करता आली नाही. परंतु यावर्षी आम्ही 30 मार्च रोजी पहिल्यांदा महापालिकेच्या इतिहासामध्ये जागतिक तृतीयपंथीय दिवस साजरा केला आणि त्याला आम्हाला बऱ्यापैकी प्रतिसाद पण मिळाला. आणि त्यानंतर काही इनपुट्स या कम्युनिटीकडून घेत घेत काही योजना आम्ही त्या अनुषंगाने आखल्या होत्या. तृतीयपंथीय समाजासाठी नुसतं काही योजना पेन्शन देऊन भागणार नाही आहे, तर त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती केली जावी यासाठी त्यांच्या बचत गटाच्या चळवळीला देखील आम्ही प्रोत्साहन द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे तृतीयपंथी समाजामध्ये साधारणपणे 10 ते 20 तृतीयपंथी एकत्र येऊन त्यांची बचत गट स्थापन केली जाणार आहे.
यंत्रणा कार्यान्वित असेल तर तिथे 4% सामान्य करामध्ये. झिरो वेस्ट संकल्पना राबवण्यात येत असेल तर 7%. Zero waste plus rain water harvesting प्रकल्प कार्यान्वित असेल तर तिथं 8% आणि झिरो वेस्ट प्लस सौर ऊर्जा असेल तर तिथे 9% आहे. आणि जिथे झिरो वेस्ट आहे, सौर ऊर्जा आहे आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे, तिथे आपण 10% सूट ही देत आहोत.